हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या इथे पण कारल्याची भाजी खायला नखरे करतात का? मला तर घरामध्येच फक्त मी एकटीच आहे की मी मलाच आवडून खाते, म्हणून ती भाजी लवकर होतही नाही. त्यासाठी मी ना असंच बनवते की कारल्याची भाजी की त्यात समजतही नाही कारले आहेत किंवा नाही आणि खाल्ल्याही जातात. त्यासाठी काय करायचं, आपल्याला थोडेसे जास्त कांदे कापायचे आहेत. मी तिथे दोन कांदे घेतले मीडियम साईजचे, थोडे मोठेच होते. आणि कारल्यांना थोडंसं का धुवून स्वच्छ करून कापून घेतले आणि मीठ टाकून दहा पंधरा मिनटं मी त्यांना असं ठेवून दिलं होतं झाकून. त्याच्यानंतर आपल्याला कारल्यातलं पाणी जे असतं स्क्वीज करून सगळं काढून घ्यायचं आहे आणि कढईत तेल टाक न टाकता आपल्याला त्यांना परतवून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर मग आपल्याला तेल टाकायचं, कारण की त्याच्याने ना कडवटपणा तो कमी होऊन जातो. कमी एकदम जाणार नाही पण कमी नक्की होतो. छान लागते भाजी. आणि मग मी नंतर कढईत तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर जिरं मोहरीची फोडणी घातली आहे, जसं आपण नॉर्मल भाजीला बनवतो तसं. आणि जे खूप सारे कांदे आपण कापले होते ना ते मी इथे टाकून घेतले. कांदे पण परतवायचे त्याच्यातच. आणि टोमॅटोही मी एकदम बारीक करून घेतलं होतं, म्हणजे थोडंसं ओलसरपणा राहतो असं बारीक कापल्याने. एकदम सुकी किंवा मग एकदम कोरडी भाजी लागत नाही चपातीसोबत जरी खायची असली. टिफिनसाठी तर अगदी उत्तम आहे हा पर्याय. इथे मस्त तेलात परतवून घेतले. थोडंसं हाफ डन झाल्यानंतर मी ते मसाले ॲड करते. मसाले आपल्याला जे वाटतील ते मसाले इथे ॲड करायचे आहेत. हळद, लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला मी सगळ्यात लास्टला टाकणार आहे. इथे मस्त मिक्स करून आपल्याला एक पाच ते सात मिनटं आपल्याला भाजी झाकून वाफवून घ्यायची. मीठ पण आपल्याला त्याच्यात ॲड करून घ्यायचं, चवीनुसार टाकायचं. पण आपण जेव्हा कारले कापले आणि स्क्वीज ठेवले होते एकत्र तेव्हा मीठ टाकून ठेवले होते आणि मग आपण जरी ते स्क्वीज करून घेतले ना तरी थोडंसं मीठ त्यात राहतं, म्हणून मीठ आपल्याला लक्ष देऊन टाकायचं आहे, एकदम जास्तही नको. इथे कोथिंबीर ॲड करते आणि छान आता मी इले सात मिनटापर्यंत, पाच ते सात मिनटापर्यंत वाफवून घेणार आहे. अगदी पाण्याची गरजही पडत नाही, वाफेतच ही भाजी होऊन जाते. त्यानंतर मी इथे वाफ काढून घेतली, झाकण काढून बघितलं, छान भाजी शिजली होती. चेक करत होते मी इथे. आपल्याला कारल्यालाच बघायचं आहे झालं आहे की नाही शिजवून असं म्हणून. कांदे टोमॅटो तर अगदी लगेच दोन मिनटात होतात तयार. आणि दोन चम्मच मी फक्त लास्टला शेंगदाण्याचं कूट घातलं आहे बारीक केलेलं. मी तयार करून ठेवते म्हणून डायरेक्ट मी इथे टाकून दिलं आहे. भाजलेले असतात शेंगदाणे म्हणून आपल्याला आधी टाकायची गरज नाही, नंतरही टाकलं तरी चालतं. आणि फक्त दोन मिनटं मी फक्त झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. शेंगदाण्याचं कूट आणि भाजी सगळं मिक्स झालं पाहिजे. इथे आपली मस्त भाजी तयार झाली आहे. अगदी छान अशी चवीलाही उत्तम लागते आणि न खाणारेही अगदी आवडीने खातील अशी. Thank you for watching. Bye.